विद्यादीप इंग्लिश मीडियम स्कूल आणि ज्युनियर कॉलेज बेळंकी. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी पसंत केलेली इंग्रजी माध्यमातून गुणवत्तापूर्ण शिक्षण देणारी दर्जेदार शाळा. आमच्या शाळेची खास वैशिष्ट्ये: अनुभवी आणि तज्ज्ञ शिक्षक वर्ग, समृद्ध ग्रंथालय आणि डिजिटल क्लासरूम, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, भव्य इमारत आणि प्रशस्त क्रीडांगण, वर्षातून एकदा ऐतिहासिक आणि निसर्गरम्य ठिकाणी सहलीचे नियोजन. आम्ही गुण बघून प्रवेश देत नाही, तर प्रवेश देऊन गुणवान विद्यार्थी घडवतो. त्वरा करा, आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी ज्युनियर के जी ते इयत्ता दहावी पर्यंत आणि इयत्ता अकरावी आर्ट्स आणि कॉमर्समध्ये आजच प्रवेश निश्चित करा. संपर्कासाठी क्रमांक त्र्याण्णव पंचवीस चारशे वीस नऊशे चौसष्ट आणि चौऱ्याहत्तर बावीस ऐंशी बावीस ऐंशी. क्रमांक पुन्हा एकदा त्र्याण्णव पंचवीस चारशे वीस नऊशे चौसष्ट आणि चौऱ्याहत्तर बावीस ऐंशी बावीस ऐंशी.
आत्महत्येस प्रवृत्त करणाऱ्या व्यक्तीवर कारवाई व्हावी म्हणून मोहिते कुटुंबियांचे उपोषण. उपोषणाचा आजचा तिसरा दिवस आहे. पाहूया आमचे प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेला विशेष वृत्तांत. नरसिंहगाव, तालुका कवठेमहांकाळ येथील कैलासवासी नामदेव मोहिते यांनी दोन महिन्यापूर्वी मानसिक छळाला कंटाळून आत्महत्या केली आहे. त्यांना आत्महत्या करण्यासाठी त्यांच्या दोन सख्या भावांनी व तीन पुतण्यांनी म्हणजेच एकूण पाच जणांनी आत्महत्या करण्यास प्रवृत्त केल्याचा आरोप आहे. या अन्यायाविरोधात नामदेव मोहिते यांची पत्नी आणि मुलगा दोन महिने पोलिसांकडे न्याय मागत आहेत. त्यांनी वेळोवेळी तक्रारी केल्या, अर्ज दिले, वरिष्ठांच्या भेटी घेतल्या, पण दुर्दैवाने पोलीस प्रशासनाकडून ठोस कारवाई झालेली नाही. या व्यवस्थेच्या दुर्लक्षेला कंटाळून न्याय मिळण्यासाठी अखेर त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणाला सुरुवात केली आहे आणि आज त्यांचा उपोषणाचा तिसरा दिवस आहे. उपोषणकर्त्यांची तब्येत खालावलेली असल्याने त्यांची डॉक्टर तपासणी करण्यात आली. संबंधित उपोषणकर्त्यांचे एकच म्हणणे आहे की आम्हाला आमच्या पित्याचा न्याय मिळवून द्यावा, अन्याय करणाऱ्या व कठोर कारवाई करण्यास यावी. संबंधित उपोषणकर्त्यांचे एकच म्हणणे आहे की आम्हाला आमच्या पित्याचा न्याय मिळवून द्यावा, अन्याय करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात यावी.
सागर नामदेव मोहिते. तरी आज उपोषणाला माझा तिसरा दिवस आहे, तरी कोणतंही प्रशासन इथे कोणीही आलेलं नाही. तरी माझी दखल घ्यावी त्यांनी.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.